एका एकला अंबाबाई प्रसन्न शुभम शेठ मोकाशी भिवडी.
गाड्या सुटल्या.
साईशा साईनाथ.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 4 सुटला. लढत चालू आली. बाहेर गेलेल्या गाड्यावरती लक्ष द्यायचे. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर गाडी पळतीये. सासवडकरांचा सोन्या आणि त्याच्या जोडीला महान भारत केसरी किताबाचा मानकरी द्वारलीकरांचा हरण्या.
स्टेजच्या उजव्या बाजूला ज्या टू व्हीलर पार्क केल्या त्या सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे, तिथं पार्किंगच्या बाजूने फोर व्हीलर गाड्यांचं आतमधलं पार्किंग आहे, ते जाम होते, थोड्याशा गाड्या बाजूला काढायच्यात.
गाडी क्रमांक 4चा निकाल, निकाल, निकाल. गाडी क्रमांक 4चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरती धावली गाडी पलन सार्थक बाबा क्लब सासवड या गाडीचा 1 नंबराला विजेत्या गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.